तर आज आपण मस्तपैकी तुम्ही बघू शकता, इतका सुंदर असा माहोल आहे आणि आपण PNGच्या Nigdi ब्रँचला आज आलेलो आहोत. आगतम स्वागतम सुस्वागतम. आज तुमचं सगळ्यांचं माझ्यातर्फे, म्हणजे मी पहिल्यांदा माझा इंट्रो देते. मी सोनाली तुमच्या सगळ्यांचं PNGच्या Nigdi ब्रँचला सहर्ष स्वागत करत आहे. तर आज म्हणजे आपला श्रावण जो महिना आहे तो आता नुकताच चालू झालेला आहे. तर श्रावण महिना हा आपल्या इथे खूप पवित्र असा मानला जातो. श्रावण महिन्यामध्ये तुमच्या सगळ्यांसाठी खास PNGनी एक ऑफर ठेवलेली आहे. ऑफर म्हणण्यापेक्षा मंगळसूत्र महोत्सवाची सुरुवात आजपासून होतीये. तर ह्याचा आपण छोटासा असा प्रोग्राम करतोय. तर आपल्या इथे जे मान्यवर आले आहेत, आपले ग्राहक, आपले हितचिंतक म्हणा, त्यांचं सगळ्यांचं स्वागत आणि त्यांच्याकडनं आपण इथे दीप प्रज्वलनाचा कार्यक्रम करणार आहे आणि मंगळसूत्र महोत्सवाची सुरुवात आजच्या दिवशी आपण इथे करत आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण हा प्रोग्राम करून घेऊ आणि छोटासा एक तुमच्या मनोरंजनासाठी आपण एक प्रोग्राम करतोय. तर आपण सुरुवात करूया. ऍक्च्युली काय होतं माहिती का, प्रत्येक गृहिणीला, कुठल्याही महिलेला मंगळसूत्र हा दागिना खूप जवळचा असतो. त्याच्यामुळे आज PNG ज्वेलर्सनी पण ठरवलंय की आपण त्यासाठी म्हणजे आपल्या महिलांसाठी काहीतरी स्पेशल करावं. सध्या सोन्याचा रेट खूप प्रचंड वाढलाय, म्हणजे सर्वसामान्य लोकांना सोनं करणं कठीण झालं. तर त्याचा विचार करून आपण असं ठरवलंय की जे दागिने म्हणजे जे मंगळसूत्र तुम्ही 22 कॅरेट मध्ये करताना, लक्षात ठेवा, जे मंगळसूत्र 22 कॅरेट मध्ये बनवता तेच तुम्हाला सेम डिझाईन सेम व्हरायटीज 18 कॅरेट मध्ये होणार आहे. म्हणजे तुमचा खूप प्रॉफिट होतो इथे आणि तुमची जी चॉईस आहे किंवा तुमचं जे आवडतं आहे ते तुम्हाला इथे मंगळसूत्र घेता येणार आहे. असं हे आपलं मंगळसूत्र महोत्सव आजपासून सुरू झालंय आणि तुम्ही अजिबात दोघांमध्ये काय म्हणतात डिफरन्स शोधू शकणार नाही, इतकं सुंदर असं मंगळसूत्र आहे. तुम्ही जे आला आहात त्यांनी सगळ्यांनी नक्की तिथल्या व्हरायटीज आहेत त्या बघा आणि तुम्ही मला मी गॅरंटी देऊन सांगते की आपल्या ज्वेलर्सला आल्यानंतर म्हणजे आपल्या ब्रँचला आल्यानंतर तुम्हाला नक्कीच एक मंगळसूत्र म्हणजे एक दागिना तुम्ही घेऊन जाणार आहात. खूप सुंदर अशा व्हरायटीज आहेत, तुम्ही त्याचा लाभ घ्या आणि खूप विविध डिझाईन्स जे आहेत तुम्ही बघू शकता. आणि हा अजून एक गोष्ट म्हणजे हा जो मंगळसूत्र महोत्सव आहे पूर्ण महिना म्हणजे पूर्ण श्रावण तुम्हाला एन्जॉय करता येणार आहे. तो खूप व्हरायटीज आहेत, तुम्ही नक्की तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये सुद्धा हे सांगा आणि आपल्या जो मंगळसूत्र महोत्सव ठेवलेला आहे आपण आपल्या PNGने आपल्यासाठी, त्याचा आस्वाद घ्या आणि लाभ पण घ्या. आपण दीप प्रज्वलन करूया.
डिस्काउंट ऑफर पण
पर्सेंट लक्षात ठेवा, म्हणजे 50% पर्यंत सूट मिळणार आहे. तर ह्याचाही तुम्ही लाभ घ्या आणि नक्कीच तुम्ही खूप छान खरेदी करणार आहे.
मैत्रिणींनो, ह्या मंगळसूत्र महोत्सवाचा डिटेल व्हिडिओ म्हणजे इथलं पूर्ण collection सिलेक्शन मी तुमच्यासाठी लवकरच घेऊन येणार आहे. तर त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
मी तुम्हाला सांगते, सुनबाईंना एक खूप छान असं मंगळसूत्र करायचं होतं, जे ट्रेंडिंग मध्ये आहे सध्या आता, छोटस नाजूक मस्त असं. आणि सासूबाईंचं नेहमीसारखंच त्यांना ट्रॅडिशनल पाहिजे, छान म्हणजे थोडक्यात पूर्ण फॅमिलीमध्ये तिघांनाही आवडेल, बजेट फ्रेंडली असेल असं मंगळसूत्र इच्छा. Nigdi ब्रँचला जा, तिथे तुम्हाला 18 कॅरेटमध्ये तुम्हाला हवं तसं सध्याचं सुनबाईंचं असलेलं ट्रेंडिंग आणि सासूबाईंचं असलेलं ट्रॅडिशनल असं दोन्हीही कॉम्बिनेशन मध्ये आणि तुमच्या बजेटमध्ये म्हणजे फक्त 18 कॅरेटमध्ये गोल्ड मिळणार आहे. खूप छान असे डिझाईन्स तिथे तुम्हाला मिळतील. तर ते सुद्धा आता येणार आहे तिथे 18 कॅरेटमध्ये ट्रेंडिंग मध्ये आणि ट्रॅडिशनल मध्ये फ्युजन म्हणून जी मंगळसूत्र आहेत त्याची जी सुरुवात आहे ती अशी झालेली आहे PNG मध्ये. म्हणजे PNG jewellers हे सगळ्यांचा विचार करतं, सासूबाईंचा सुद्धा आणि सुनबाईंचा सुद्धा. आणि अर्थातच पैसे देणारे आपले नवरोबा, त्यांचा विचार तर करायलाच पाहिजे ना. म्हणून तुम्ही 18 कॅरेटमध्ये खूप सुंदर असे मंगळसूत्र इथे बघा.
बँगल्सला एक स्टोल आहे माझ्या बँगल्सला.
करून घेऊया आणि ह्या मंगळसूत्र महोत्सवला सुरुवात करूया. तर मी सगळ्यांना आमंत्रित करते. सगळ्या मान्यवरांच्या हस्ते आपण दीप प्रज्वलनाचा प्रोग्राम आता करणार आहोत.
अमोल या ना मग.
तुमच्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आमच्या प्रोग्रामला अजून जास्त बहर आलेला आहे. आजची संध्याकाळ आपल्या इनॉग्रेशनच्या नाव. चला चला पटकन करूया. मला वाटतं टाळ्या वाजवल्या तर अजून छान होईल. Thank you. तर आजच्या मंगळसूत्र महोत्सवाचा म्हणजे 18 कॅरेट गोल्डच्या मंगळसूत्र महोत्सवाची सुरुवात झालेली आहे असं म्हणता येईल.
एक छान असा फोटो होऊ दे. सगळ्या मस्त नटून थटून आलेले आहेत, खूप छान गोड दिसत आहेत.
माझं नाव माधवी बनसोड आहे. मी स्पीच थेरपिस्ट आहे. पण इथं आहे ना, ज्यावेळेस मी फक्त मंगळसूत्र घ्यायला आले, पण मॅमने एवढी सगळी रिक्वेस्ट करून नाही का, म्हणजे सगळेच दागिने मी खरेदी केले आणि ते पण एका तासामध्ये. म्हणजे इथली सर्व्हिस खूप छान आहे.
छान आहे.
Thank you.
Okay.
महोत्सवानिमित्त आपण ज्यांना ज्यांना बोलवलं आहे, आज आपला आवाज आपल्यासाठी संगीता तरडेचे असेल, मनसुरे मॅडम असतील, तरी इतर ग्राहक असतील, मला वाटतं त्यांनी सांगितलं की चांगली सर्व्हिस मिळते आहे. आम्ही पण आता प्रयत्न करू घेतल्यानंतर सर्व्हिसचा. बाकीचे PNGचे आम्ही ग्राहक आहोत जुने, त्यामुळं असं काही नाही, कारण तुमच्याच सौरभ गाडगे यांच्याबरोबर जे ठाण्यामध्ये घेतलंय तर त्यावेळेस माधुरी दीक्षित आल्या होत्या, तेव्हा आम्ही तिकडच्या शोरूम मध्ये खरेदी केलेली आहे. त्यामुळे PNGचे ग्राहक आहोत. फक्त Nigdi ब्रांच अजून राहिली होती, तर या निमित्ताने होईल.
ते आजपासून सुरुवात झाली.
मी ब्रांचला शुभेच्छा देते, अशीच भरभराट हो ही ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि थांबते.
Thank you.
सर्वप्रथम आलेल्या सर्व ग्राहक आणि मान्यवरांचं खूप खूप स्वागत. सुजित सर, thank you, कारण त्या निमित्ताने आज Nigdi ब्रांचला येण्याचं निमित्त भेटलं आजच्या मंगळसूत्र महोत्सवानिमित्त. आणि जसं मॅडमने सांगितलं की माधुरी मॅडम आल्या होत्या तेव्हा त्यांच्या हस्ते आम्हाला प्राईज मिळालं होतं आणि ठाण्याच्या ब्रँचला आम्ही इकडे गेलो होतो. तो एक अनुभव खूप वेगळा होता. आणि जसं आता तुम्ही मगाशी मूवीचा विषय काढला त्यावेळेस माधुरी मॅडम बरोबर आम्ही 2 दिवस मूवीसाठीच फिरत होतो, पण तिथे गेल्यानंतर जो मान सन्मान झाला तो खूप वेगळा होता. आणि पूर्ण महाराष्ट्रभरातून सगळ्या महिला आल्या होत्या, त्याच्यातून आम्ही पुण्यातून आम्ही पण होतो. तर तीच सेवा आणि त्याच सगळ्या गोष्टी आपल्या इथे Nigdi ब्रँचला पण सुरू झाल्यात. आणि खरंच सांगते, निमित्त लागते कुठल्याही गोष्टीला, तर आजचा निमित्त आहे हे मंगळसूत्र महोत्सव. पण आल्यानंतर जेव्हा आम्ही सगळं फिरलो तर खरंच खूप छान collection आहे. मंगळसूत्रातलं एक मंगळसूत्र खूप आवडले. <laughs> तर बघूयात आता त्याच्यावर विचार करूयात. पण आल्याशिवाय काही गोष्टी आपण पाहणं होत नाही, त्यासाठी येणं गरजेचं आहे. आणि आल्यानंतर नक्कीच सगळ्यांना इथे सगळे collection आवडेल. आणि सगळ्या महिलांचा आवडता विषय म्हणजे दागिना, तर तो कितीही कोणीही कुठलीही महिला असेल की नाही मी घालतच नाही, मी आर्टिफिशियल घालते, तर असं होऊच शकत नाही. त्यामुळे गेल्यानंतर त्या काउंटरवर सहज नजर जाते. जरी मी म्हणलं की नाही मी फक्त एक 2 मिनिटं जाऊन येईल, पण सगळं काउंटर फिरल्यानंतर लक्षात येते की अरे नाही, अरे हे collection आपल्याकडे पाहिजे किंवा हे वेगळं काहीतरी इतिहास बघायला मिळाले. तर मंगळसूत्रामध्ये खरंच खूप छान एक मंगळसूत्र आहे जे की ऑल डिझाईनला मार्क आहे, म्हणजे म्हणतो ना की मात देईल.
तो सगळ्या ह्याच्यावर जाईल असं छान मंगळसूत्र आहे. तर मी आलेले सगळ्यांना सांगेलच की नक्की तुम्ही ते मंगळसूत्र पहा, मी जर घेतलं नाही तर. आणि thank you आणि खूप खूप शुभेच्छा. नक्कीच सुजित सर, आपलं कोलॅबरेशन होणार आहे, काळजी करू नका. तर पुढचे काही इव्हेंट्स आपण इथे नक्की करू. तर आपल्या आपल्या सखी मार्फत काही नवीन इव्हेंट्स आपण इथे करण्याचा प्रयत्न करणारच आहोत, तर त्याचे डिटेल्स येतीलच. Thank you.
तर आता आपण ओपनिंग करूया. सगळ्यांची नजर फक्त त्या मंगळसूत्रावरती आहे. चला, 1 2 3 स्टार्ट. बघता क्षणी नजरेत भरतात असे हे 18 कॅरेटचे मंगळसूत्र. आणि मॅडमनी सांगितलं तसं त्यांना ते मंगळसूत्र आवडले ते प्लीज तुम्ही घेऊ नका, त्यांना घ्यायचंय.